शहादा तालुका तसेच मध्य प्रदेशच्या सीमेवर असलेल्या शंभर टक्के आदिवासी लोकवस्तीचं गाव म्हणून श्रीखेड गावाची ओळख आहे. मात्र या गावकऱ्यांनी आता रेशन दुकानदाराच्या विरोधात एक ठराव पास करून तहसीलदार यांना निवेदन दिले. गेल्या पन्नास वर्षापासून एकच व्यक्ती या गावात रेशन वाटप करत असून मोठ्या प्रमाणावर रेशन वाटपामध्ये भ्रष्टाचार होत असल्याचा आरोपही केलाय. याबाबत त्यांनी शहादा तहसीलदारांना तक्रार देखील केली आहे. मोठ्या संख्येने शहादा तहसील कार्यालय येथे गावकऱ्यांनी हजेरी लावली आहे. तसंच गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार सदर रेशन दुकानदार हा शासनाच्या नियमानुसार वाटप करत नसल्याची खंतही व्यक्त करण्यात आली आहे. हा रेशन दुकानदार परस्पर रेशनचा माल काळ्या बाजारात विक्री करत असल्याचं देखील गावकऱ्यांनी आरोप केले. याबाबत संतप्त गावकऱ्यांनीही आपल्या प्रतिक्रिया दिल्या. त्याचबरोबर शहादा तहसीलदार यांनीही याबाबत खुलासा केलाय.
एकच महिन्याचं वाटलं त्यांनी आणि आजपर्यंत वाटला नाही त्यांनी.
काय आहे तुमची मागणी?
आमची मागणी अशी आहे की लोकांना तो रेशन एक महिन्यात सोडून दोन महिन्याचं वाटा वाटायला पाहिजे त्यांनी, आजपर्यंत वाटला नाही त्यांनी आणि रेशन संपला सांगायचे.
रेशनदार विषयी काय तक्रार आहे आपली?
रेशन विषयदार असं कंप्लेन आहे आपली की त्या माणसाने अनियमित वाटतो.
त्या
तुम्हाला रेशन दुकानदार बदलून मिळेल.
हां, रेशन दु दुकानदार बदलून पाहिजे आणि पंचावन्न वर्षापासून तोच रेशन दुकानदार आहे.
काही कंप्लेंट आहे का? नाव नाव सांग.
बोलो. मी अनिल चव्हाण, शिरखेड गावाचा ग्रामस्थ. आज आम्ही पूर्ण शिरखेड गावाचे पूर्ण लोक आहेत ते इथं आम्ही तहसील ऑफिसला आम्ही आलेलो आहेत. आमचं दुःख आहे, आमच्यावर अन्याय होत आहे, त्याच्यामुळे आम्ही इथं पोचलेलो आहे. आणि मेन मुद्दा असा आहे की रेशन दुकानाबद्दल आम्हाला कमीत कमी चार पाच महिन्यापासून लोकांना मिळत नाही. आणि सरकार सांगते की कोणी उपाशी राहू नये, सरकारची योजना आहे, अन्न पुरवठा योजनाची योजना आहे. सरकार सांगते की कोणी उपाशी राहू नये, पण आम्ही एवढा हक्क आणि अधिकार असून सुद्धा आम्हाला या दुनियामध्ये अठ्ठेचाळ अठ्ठेचाळ अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर सुद्धा स्वतंत्र होऊन सुद्धा आम्हाला न्याय मिळत नाही. इथं पोटासाठी आम्हाला अ, ज लढावं लागतं, इथं ये- इथपर्यंत यावं लागतं आहे आम्हाला.
या लोक भ्रष्टाचार
ही खूप दुःखद घटना आहे. त्याची अ, हा, आणि खूप मोठा भ्रष्टाचार तिथं.
भ्रष्टाचार झाला.
म्हणजे सांगायचं असं तर लोक जाऊन सुद्धा बिचारे पहाटे जाऊन चार वाजता तिथं नंबर लावतात, तरी सुद्धा त्यांना मिळत नाही. लगेच रेशन दुकान सांगतो का आम्हाला मिळत नाही, मग संपलं, जा तुम्ही, काय तुम्हाला कळते असं बोलतो तो, अशा अरेवारची भाषा बोलतो तो.
आपली मागणी काय आहे?
तर माझी मागणी अशी आहे की हे दुकानदार बदलून कोणाला तरी दुसऱ्या दुकानदाराला द्या किंवा आम्ही दुसरा कोणीतरी बचत गटाला द्या.
हे रेशन कार्डवाले नको. हा, दुसरं
आणि आमची मागणी की नियमितपणे आम्हाला तो न्याय मिळावा असं आम्ही आमच्यातर्फे मागणी करतोय.
मागणी करू
तीन महिन्यात दोन महिन्यात
विनंती.
एकंदरीत पूर्ण तीन महिने तीन का पाच महिन्यापासून भ्रष्टाचार सुरू आहे तिथं.
तीन महिन्यात
त्या भ्रष्टाचार विरुद्ध अ, साहेबांनी, तहसीलदार साहेबांनी त- समिती गठीत करावं आणि समितीने तिथं ल- लक्ष घालून त्याला तात्काळ तुम्ही त्या दुकान दुकानदाराचे लायसन रद्द करून दुसऱ्या दुकानाला आम्हाला द्यावं असं आम्ही मागणी करतोय.
न्याय द्यावा, न्याय द्यावा.
मान्यता द्यावी.
मी श्रीखेड ग्रामपंचायत, तालुका शहादा, जिल्हा नंदुरबार, सामान्य व्यक्ती, रिटायर व्यक्ती. जेव्हा आमच्या गावामध्ये ग्रामपंचायतमध्ये आल्यापासून मी बघताय की ग्राम श्रीखेडमध्ये रेशन, ग्रामपंचायत रेशनमध्ये जे वाटप होतं अनुदान, त्याच्यामध्ये वाटप होत असताना अनियमितपणा दिसून आला. आम्ही त्यांना तोंडी पण सांगितलं, लेखी पण सांगितलं आणि वाट निवेदन पण दिलेलं आहे, पण त्यांनी लक्ष काही दिलेलं नाही. रेशन जे आहे आमच्या ग्रामपंचायतमध्ये ते कोणाला कमी जास्त दिले जात आहे, व्यक्ती बघून दिले जात आहे. आणि त्याच्यामध्ये असं झालेलं आहे की काही व्यक्ती अशा आहेत आमच्या गावाकडे तिके ते मजदूर लोक आहेत. मजदूर लोकांना सकाळी उठून येऊन बसतात. येऊन बसल्यानंतर ते त्यांचं डिक्लेअर असतं एका दिवसात द्यायचं का दोन दिवसात, आणि दोन दिवसात द्यायचं असेल तर नंबर आपल्याला लवकर लागायला पाहिजे. हे मजदूर दोन तीन दिवस म म्हणजे मजदुरी जाणारे लोक मग काय करतात की सकाळी उठून लवकर नंबर लाग लावतात. नंबर लावलं की तिथे रेशन कार्ड देतात. रेशन कार्ड दिल्यानंतर असं होतं की माझा जर दहा वाजता नंबर लागत असेल आणि मी कुठे लघवीला जात असेल किंवा बाथरूमला जात असेल तर मग तिथे माझा नंबर जाईल म्हणून त्या बाया, ते व्यक्ती, पुरुष पण आहेत याच्यातमध्ये, जात नाही आणि त्याच्यामध्ये लघवीचा त्रास होऊन किंवा संडासचा त्रास होऊन असे अनेक व्यक्ती एवढ्या वर्ष हा किती रेशन देतात ते मी सांगतो.
किती रेशन देता? किती किलो रेशन देता? एका महिन्याला किती देता?
हा हा ते सांगतो मी. कोणाला किती देतात व्यक्ती बघून दिलं जातं.
पण किती?
किती म्हणजे एका व्यक्तीला युनिट प्रमाणे दोन रेशन कार्ड आहे. एक म्हणजे पिवळं कार्ड, एक लाल कार्ड. लाल कार्डला जास्त आहे, पिवळ्या कार्डला एका व्यक्तीला पाच किलो तांदूळ आहे आणि तांदूळ आणि गहू आहे पाच किलो का पाच पाच किलो आहे. आणि लाल कार्डला
किती किलो घेता एका युनिटला ते सांगा.
एका युनिट युनिटला पाच किलो तांदूळ.
जिथं तीस किलो द्यायचे असेल एका कार्डावर तिथं किती देतात?
किती किलो देता?
एका कार्डावर नाही, व्यक्तीवर आहे ते.
हा व्यक्तीवरच आहे, किती देतात असं?
हा हा कोणाला पंधरा किलो, कोणाला चौदा किलो, वीस किलो, आठ किलो पण आहे.
कोणाला दहा किलो, कोणाला आठ किलो असं पण आहे.
हा हा आणि तीस किलोवर आजपर्यंत कोणाला दिलं नाही. हा तीस
या महिन्यात किती रेशन दिले?
या महिन्यात रेशन दिलेलं आहे, वीस किलोच्या वर कोणाला नाही दिला.
कितीदा दिलं असं?
एकच
फक्त दोन महिन्यातून एकदा दिलं, दोन महिन्यातून एकदा दिलेलं.
तीन महिन्याचं रेशन आला पहिला,
जून जुलै पासून हा गट्टा बी रेशन निघून गेलेला
हम्म
तीन महिन्याचं
आहे.
हा,
रेशन आला.
तीन महिने
आणि किती दिवस वाटप करतात रेशन गावात?
एक दिवस
एकच दिवस, एकच दिवस.
एकच दिवस.
दिवस येतो म्हणे आम्ही दिवसभर
हा, आणि गडबड अशी आहे साहेब की जर अंगठा म्हणजे काय आहे की ते लोक येतात ना, त्यांच्या अंगठा घेऊन घेतात, घेऊन घेतल्यानंतर त्यांची नोंद होऊन जाते की दिल्याचं, पण ते लोक नंतर पुढच्या महिन्यात देऊ आम्ही, तुम्ही आता या महिन्यात जावा, पुढच्या महिन्यात देऊ, असं पण चालू
माल नाही भेटत आहे असं सांगतात, असं सांगतात.
तुम्ही तक्रार केली का?
आहे.
तक्रार काय केली तुम्ही आता?
दोन तीन वेळेस केलेले,
हा, कंप्लेन झालेलं आहे, कंप्लेन झालेलं आहे.
आम्हाला रेशन मिळाली नाही. सांगितलं आहे तोंडे
कंप्लेंट झालेले माझ्या
हा,
त्यांना तोंडे.
नावाने झालं.
आणि त्यांचं रेशनचं ब्लॉक पण केलेलं आहे पहिल्यांदा.
ठीक आहे. आणि आता तीन महिने
आज तुम्ही इथं कायसाठी आलेले?
यासाठी आलेलं आहे की आम्हाला साहेबांना दाखवायचं आहे की रेशन वाटप जे आहे अनियमित प्रमाण आहे आणि ते लोकांचा त्रास, मजदूर लोकांचा त्रास कमी व्हावा आणि त्याच्यामध्ये एक दोन तीन वार्ड बनवून टाका, पण आम्हाला या लोकांचा त्रास नाही बघायचा आहे,
तीन महिन्याचं रेशन आलं.
तुम्हाला रेशन दुकानदार हा दुसरा बदलून मिळायचा
बदलूनच पाहिजे. हा, ती बाई अशी आहे की त्याच्या ती श्रीमंत आहे आणि खूप खानदानी आहे, तिच्या ओट्यावर काही लोकांना जाऊ देत नाही, माझ्या ओट्यावर नाही चढायचं, खाली थांबा अशी म्हणणारी बाई आहे ती.
सगळे गावकरी सांगतात.
आणि त्यामुळे अशा लोकांकडे आम्ही कशाला जाऊ?
शहादा तालुक्यातील मौजे श्रीखेड येथील स्वस्त धान्य दुकानदाराने लाभार्थ्यांना वेळेवर धान्य न दिल्याने लाभार्थी तहसील कार्यालयात आज या ठिकाणी तक्रार करण्यासाठी आले होते. मी आपल्या तहसील कार्यालयातील पुरवठा तपासणी अधिकारी व पुरवठा निरीक्षक यांच्यामार्फत संबंधित स्वस्त धान्य दुकानदाराची चौकशी करून यथोचित कारवाईबाबत माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्याकडे प्रस्ताव सादर करणार आहे. आणि ग्रामस्थांची अशी मागणी आहे की मौजे कुरंगी येथील स्वस्त धान्य दुकानदार आम्हाला तोपर्यंत चांगल्या पद्धतीने धान्य वाटप करण्यासाठी जोडून द्यावा. याबाबत देखील मी माननीय जिल्हा पुरवठा अधिकारी महोदय यांची पूर्वपरवानगी घेऊन सदरचे दुकान त्यांना जोडण्याबाबतचा प्रस्ताव सादर करत आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी जगन ठाकरे, शहादा.